येणारे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला माहीत पडावेत यासाठी आपण खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबा.
आणि सगळ्यात शेवटचा माणूस, आणि हा जरी फुटला असता ना तरी शिवाजी महाराजांचं नशीब फुटलं असतं. महाराज त्यांचे 3000 लोक पकडले गेले असते, मारले गेले असते. हा माणूस फुटला नाही. आणि ह्या पराक्रमाच्या बदल्यात जर मागितलं असतं ना तर महाराजांनी अख्खं राज्य पण त्याला दिलं असतं. पण त्यांनी ते नाही मागितलं. फक्त महाराज मी एक अनाथ मुस्लिम दलित समाजातला पोरगा असताना सुद्धा मला तुम्ही एवढा विश्वास दाखवला, आग्र्यापर्यंत घेऊन गेले, मला खिदमतगार म्हणून संधी दिली. अहो देव तर लोकांना बघायला मिळत नाही, तुम्ही मला देवाच्या सोबत राहण्याची संधी दिली. हे तुमचे उपकार मी विसरणार नाही आणि म्हणून मला तेवढी सेवा करायची संधी द्या. आश्चर्याची गोष्ट, आजपर्यंत साताऱ्याच्या गादीमध्ये ते सिंहासनावर ज्यावेळी राजे बसतात ना त्यावेळी ते शाल पांघरायचं आजही परंपरेने जबाबदारी मदारी मेहतरची फॅमिलीकडे आहे. याला म्हणतात मॅनेजमेंट. आणि आश्चर्याची गोष्ट, तुम्ही कधी रायगडला गेलात तर Raigad किल्ला चढताना वर एक हत्तीखाना लागतो. हत्तीखाना म्हणजे जिथे हत्ती बांधले जायचे ते, तिथे एक गंगासागर तलाव लागतो. गंगासागर तलाव राईट बाजूला, हत्तीखाना लेफ्ट बाजूला. याच्यामध्ये वर गेला की बाजारपेठ लागते. इकडे 21 आणि इकडे 21 असे 42 गाळे दुकानाचे. त्याच्या खालच्या बाजूला एक लोखंडी स्तंभ तुम्हाला पुरलेला दिसतो लोखंडाचा. अनेक इतिहासकार चुकीनं असं सांगतात की संभाजी महाराजांची ती व्यायामशाळा आहे. एक राजकुमार असा ओपन जिम करत नसतो, कारण तो राजकुमार आहे, त्याला काही प्रोटोकॉल आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये तो व्यायाम करू शकत नाही. त्याला राजगडावरती एवढं मोठं आहे की नाही, एवढा मोठा Raigad आहे, तर ओपन जिम त्या काळात सिस्टम नव्हती, मर्दानी खेळ असायचे. पण तो जो लोहस्तंभ आहे तो संभाजी राजांचा मलखांब नाही. मलखांब एवढूसा नसतो, 3-4 फुटाचा नसतो. मलखांब 8, 9, 10 फूट उंचीचा असतो आणि मलखांब लाकडाचा असतो, लोखंडाचा नसतो. तिथे त्या होळीच्या माळाच्या बाजूला त्या जी बाजारपेठ आहे त्याच्या मागच्या बाजूला हत्तीखान्याच्या राईट बाजूला, गंगासागर तलावाच्या लेफ्ट बाजूला जो एक लोखंडी खांब तुम्हाला पुरलेला दिसतो. आश्चर्याची गोष्ट, ज्या प्रामाणिकपणाने मदारी मेहतरनी काम केलं, पुढच्या एक वर्षामध्ये त्या प्रवासामुळे दगदगीमुळे ते पोरगं मेलं. त्या मुस्लिम दलित अनाथ पोराची ती समाधी आहे. एका राजाने आपल्या सेवकाची बांधलेली समाधी आहे ती. जशी कबर अफजल खानाची बांधली तशीच कबर मदारी मेहतरची सुद्धा शिवाजी महाराजांनी बांधलेली आहे. म्हणून विद्यार्थ्यांना कायम लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांवरती फक्त भोसल्यांचा अधिकार नाही, शिवाजी महाराजांवरती फक्त जाधवांचा अधिकार नाही, शिवाजी महाराजांवरती फक्त मराठ्यांचा अधिकार नाही, शिवाजी महाराजांवरती फक्त हिंदूंचा अधिकार नाही, शिवाजी महाराजांवरती सगळ्या जाती धर्माचा अधिकार आहे. कारण शिवाजी महाराजांनी सगळ्यांना समान नजरेतून रयत माझी लेकरू, माझी रयत म्हणजे माझी मुलं आहेत, अशा प्रकारे त्यांचा सांभाळ केला आहे. आणि म्हणून Shivaji Maharaj त्या दिशेने आपण समजून घेऊया.
नमस्कार. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वात प्रथम आभार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण याला जरूर लाईक करा आणि डेफिनेटली आपण याच्यावरती निश्चितपणे प्रतिक्रिया व्यक्त करा, याच्यावर कमेंट द्या आणि येणारे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला माहीत पडावेत यासाठी आपण खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबा, म्हणजे येणारे पुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.